महाराज की. हे बघा, आपण रायगडावरती आलात.
लाईट चाललंय.
नाही, काहीच खाल्लं नाही.
अवघ्या रोपवे प्रकल्पावरती आलात. ती गडाची मागची बाजू, ती गडाची समोरची बाजू आहे. आणि आता आपण आलोय राजांच्या दरबारामध्ये. छत्रपती शिवरायांचा रायगडावरती राज्याभिषेक झाला तर इथे 6 जून 1674 मध्ये महाराजांच्या राज्याभिषेकाला राजांच्या या दरबारात 6000 लोक उपस्थित होती. आणि 6000 लोकांतून लाईट, माईक, लाऊडस्पीकर काही सिस्टीम नव्हतं. त्यावेळेचा दरबार पॅक बंद होता. पण आज दरबार एवढं ओपन असून सुद्धा कुठल्याही कोपऱ्यातून बोललेला आवाज राजांच्या सिंहासनापर्यंत आवाज ऐकायला मिळतो. याचा एको सिस्टीमचा आवाज आपण ऐकता ऐकलात, कागद पडलेला आवाज ऐकायला आला का नाही? म्हणजे एवढी शांतता असल्यानंतर आजही तो आवाज दरबारात ऐकायला मिळतोय. 225 फुटावरचा अंतरावरचा आवाज तिथपर्यंत जातोय. या जागेवरती आपल्या राजांचं 32 मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हटलं तर 40 किलो. किती? 40 किलो. 32 मण म्हणजे 1280 किलोचं होतं. औरंगजेबचे सरदार जुल्फिकार खान यांचं टोपण नाव होतं इतिगत खान. या इतिगत खानाने सिंहासन तोडफोड करून घेऊन गेले. पण ज्या ठिकाणी आज हे मेघडंबरी बसवलं, 1985ला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते या मेघडंबरीची स्थापना करण्यात आली. राजांची आतली मूर्ती आत्ता बसवले 6 जून 2009 मध्ये राजांचे वारसदार कोल्हापूरमध्ये युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या राजांच्या राजगादीवरती 600 किलोची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. हा गेट आहे नगारखाना, हाईट आहे 52 फुटाची उंची. नगारखान्यावर नगारे, सनई, चौघडे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. जो गडाचा बुलंद गड आहे महादरवाजा, तो पायी चढून येताना लागतो. आपण जो हा बाले किल्ला पाहिला, या बाले किल्ल्यामध्ये प्रवेश गेट हा नगारखाना होता. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक राजे देवदेवतांना विसरले नाहीत. महाराज पहाटे 4 वाजता उठले, स्नान केलं आणि राजे देवदेवतांची दर्शन घेतात. राजे जगदीश्वराचं, आई भवानी माते दर्शन घेऊन राजे या गडाच्या पूर्व दिशेने राजे दरबारात प्रवेश केला आणि राजे अख्खा दरबार एकाच वेळी उठून राजांना तिवार मानाचा मुजरा केला. महाराज मुजरा घेऊन राजे सिंहासनाच्या चार पायऱ्या खाली जाऊन राजे उभे होते. राजांचं अंतःकरण भरून आलं. राजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण होतं की ज्या ज्या लोकांच्या जीवावर आज एवढं मोठं हिंदवी स्वराज्य वगैरे निर्माण केलं, अशा जीवाभावाचे लोक राजांना दरबारात आनंदाच्या सोहळ्यात दिसत नव्हते. राजे बोलतात, पहिली पायरी चढतो स्वराज्याची, दुसरी पायरी चढतो तानाजी मालुसरे, तिसरी पायरी म्हणजे बाजी प्रभू देशपांडे, चौथी पायरी म्हणजे प्रतापराव गुजर, मोरारबाजी देशपांडे. महाराज असंख्य वीरांची नावं घेत घेत राजे 32 मणाच्या सिंहासनावर राजे आरूढमान झाले. राजांच्या अंगावरती एक सुवर्ण छत्र पकडलं, 1000 सोन्याच्या मोहरा उधळण्यात आल्या. आणि या दरबारात या साईडला एक खडक राहिलाय. हा दरबारात एको सिस्टीम, साऊंड सिस्टीमसाठी हिरोजी इंदुलकरांनी हा दगड ठेवलेला आहे. आणि दुसरं कारण म्हणजे राजांच्या राज्याभिषेक तारीख जवळ आली. राजाने आपल्या हिरोजी इंदुलकरांना सांगितलं, राज्याभिषेक झाला की आपण हा दगड काढून घेऊ. राज्याभिषेकानंतर आपल्या आऊसाहेबांचं निधन पाचडगावी झालं 17 जून 1674ला. काही कारणास्तव दरबारातला खडक हा राहिलेला आहे. आणि हा काही इतिहासकारांच्या माहितीनुसार हा दरबारातला एको पॉईंटचा आवाज जो ऐकायला मिळतो ना, तो हिरोजी इंदुलकर एको सिस्टीम ध्वनी चमत्कार जो बनवला आवाज, तो या दगडामुळे बनवला आणि तो दगडामुळे आजही तो आवाज ऐकायला मिळतो, असं इतिहासकारांचे तज्ज्ञांचे मत आहे. या नगारखान्याच्या इमारतीच्या बाहेर राजाने येणाऱ्या लोकांच्या स्वागताला दोन हत्ती सजवून ठेवले होते, येणारे रायगडावरती राज्याभिषेकाला स्वागतासाठी. तर महाराजांच्या राज्याभिषेकाचं जर का छायाचित्र आपल्या शाळेमध्ये पाहिलं असेल पोस्टरमध्ये, तर ते छायाचित्र राज्याभिषेकाचं पोस्टर याच दरबारातलं फोटो दाखवलेलं आहे. आणि ते पोस्टर पाहताना इंग्रजांचा व्यक्ती राजानं व्हाईट टोपी काढून मुजरा करत दाखवलेला आहे. इंग्रजांचा वकील आले होते, त्यांचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडन. आता हेनरी ऑक्झेंडन गडावरती चढून येताना त्यांची खूप दमछाक झाली. त्या इंग्रजाच्या वकिलांनी रायगडावरती जे हत्ती पाहिले, त्यातून तो पहिला प्रश्न पडला, गडावर दोन पायाचा माणूस येऊ शकत नाही, राजांनी गडावरती हत्ती कसे आणले आणि कुठल्या मार्गाने आणले? त्यांनी त्यांचा तो प्रश्न त्यांच्या डेली डायरीत लिहून ठेवला. इंग्रजाला वकिलाला तो प्रश्न पडला की हत्ती आले कसे आणि आणले कसे? त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना काही मिळालं नाही, पण त्यांच्या त्याच प्रश्नाचं उत्तर आताचे इतिहासकार, संशोधक, अभ्यासक रायगडाचे यांनी उत्तर दिले. म्हणतात, आपले राजे हुशार होते, ग्रेट होते, चलाख होते. रायगडावर राजाने हत्ती आणताना हत्तींची लहान पिल्लं पालखीमध्ये बसून गडावर आणली होती आणि त्यांचं इथे पालन पोषण केलं. म्हणजे लहानाचे मोठे रायगडावरती केले. हत्तीवरती बसून राज्याभिषेक मिरवणूक या राजमार्गाने जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत गेलेला. इथून पुढचा मार्ग राजमार्ग आहे. आता 1 मिनिटासाठी आपल्याला उभं राहायचंय, राजांच्या राज्याभिषेकाचे एक ललकार द्यायचे आणि पुढच्या पॉईंटला जायचे. 1 मिनिट उभं राहा. म्हणतात, महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा योगीराज पुण्यश्लोक श्री श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर! चल, पुढच्या.